नमस्कार. तर फ्रेंड्स, आज आपण रवीजी ठाकूर गिरगावातून जे कॅन्डिडेट उभे राहिलेले आहेत अपक्ष, जे 185 मलबार हिल या वॉर्डामधून येतात, तर आपण आज त्यांना भेटूया आणि त्यांच्याबरोबर ती प्रश्न उत्तरं करूया आणि बघूया की त्यांच्या मनातल्या काय व्यथा आहेत ज्या समाजापर्यंत त्यांना पोचवायच्या आहेत. तर आपण बघूया की आता सर काय म्हणतायत ते. नमस्कार.
नमस्कार.
रवीजी ठाकूर सर, आज तुमच्या ऑफिसमध्ये येऊन मला तुमच्याबद्दल आज काही प्रश्नोत्तर विचारायचे आहेत आणि त्याबद्दल तुम्ही मला हो सांगितलं त्याबद्दल खरंच thank you. आणि आता निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही जी समाजसेवा करणार आहात पुढे, त्याबद्दल तुम्हाला all the best.
Thank you.
Swami तुम्हाला खूप यश देवो ही मनापासून माझ्या सदिच्छा आहेत तुमची.
Swami Samarth.
Swami Samarth. मला प्रश्न विचारायचा आहे सर, मराठी माणसासाठी किंवा हिंदुत्वासाठी तुम्ही कोणत्याही स्मरणिका अशी चळवळ केली आहे का, की ती तुमची ही पहिलीच वेळ आहे?
नाही, आपल्या इलेक्शनची माझी पहिलीच वेळ आहे.
हां हां हां
आम्ही जेव्हा मंदिराची चळवळ म्हणजे आम्ही सुरुवात केली, आम्ही तर विठ्ठल रुक्माई मंदिराच्यापासून आम्ही चळवळ चालू केली. या इथे काय स्थानिक आमचे आमदार आहेत, यांनी आत्तापर्यंत मलबारीमधले 6 ते 7 मंदिरं तोडली आहेत.
अच्छा.
हां, म्हणजे त्यांनी तोडले असं विकासाने तोडले आहेत आणि त्याच्याकडे ते आमदार दुर्लक्ष करतात आहेत. आता आमचं पण ते आम्ही ज्या मंदिरामध्ये आम्ही मेन हे करतो आहे, संघर्ष करतो आहे, त्याचे 1.75 वर्षाचं जुनं मंदिर आहे आणि ते मंदिर डेव्हलपर तोडण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आम्ही 10 वर्ष कोर्टात, हायकोर्टात ती केस लढतो आहे आणि त्या भरपूर माहीत केस कोर्टाने आम्हाला त्या निर्णय दिला आणि नाही पण असं म्हणजे दोघांना ते सम सम हे ठेवलं, समानता ठेवलेली आहे. तर त्याच्यावर आम्ही तो संघर्ष करत आलेलो आहे. मी असं आम्हाला फक्त उद्देश का आमचा की मराठी माणसाला न्याय मिळावा या उद्देशाने मी हा आता या इलेक्शनला आणि आमची मतं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही ह्या इलेक्शनला उतरलो आहे. बाकी आमचा उद्देश दुसरा काही नाही की त्याला हरवायचा याला हरवायचा असा उद्देश आमचा काहीच नाही आहे. पण आमच्या मराठी लोकांची मतं आहेत ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ती सगळे पक्ष आज तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. जगन्नाथ शंकरशेठचे जे आपले वारसदार आहेत त्यांच्याकडनं आम्हाला एक खबर अशी मिळाली आहे की हे हिंदू स्मशानभूमी आपली सोनापूर लेनमधली ती तिकडनं हलवून ती दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न चालू आहे.
हां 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 अच्छा. हां.
आणि याचा आता मला 2 दिवसापूर्वीच समजलं, हे पण किती चूक आहे. त्याला मराठी माणसं आत जाणार कुठे? आणि तुम्ही हे काय चाललं आहे, मग कोणच त्याच्यावर कुठचाही पक्ष त्याच्यावरती विचार करत नाही आहे.
बरोबर.
यासाठी आम्हाला ह्या पुढचं पाऊल उचलायला लागलं आहे आम्हाला. आणि ह्या गिरगावातील सगळं माझी मित्रमंडळी आहेत, हे किशोर भाटकर आहेत, ते राजू विचारे आहेत, त्यानंतर <clears throat> Viju Chalke आहेत, मोरेश्वर सावंत आहेत, असे अनेक माझे मित्र आहेत.
हं.
आमचा अष्टविनायक ग्रुप आहे, संजय मेरेकर असे सगळे आणि हिर्लेकर आहेत. म्हणजे आज सगळ्यांना हा आम्ही विषय उचलला आहे, हा चांगला वाटतो सगळ्यांना. म्हणजे सगळे पक्ष मला सपोर्ट करतात आहेत.
ओ अच्छा.
म्हणजे आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या गोष्टीमुळेच आम्हाला सपोर्ट करतात, आम्हाला सगळ्यांची पाठ थोपटून देतात आम्हाला.
हम्म, हम्म.
आणि आज खुलेआम ते आमच्यासमोर येऊ शकत नाही आहेत.
बरोबर बरोबर. सर, तुमचं काय? तुम्ही आता आपण आल्यावरती पहिले ओळख केली तुमच्या बरोबर ती. किशोर सर, तुम्ही काय हिंदुत्वासाठी कोणती स्मरणीय चळवळ केली आहे का?
हिंदुत्वासाठी जर चळवळ करायची साठी जर आपण चळवळीचा मुद्दा घेतला आहे, पण त्याच्या आधी सुरुवात केली तर ती मराठी विषयापासूनच सुरुवात केली पाहिजे. कारण 2 महिन्यापूर्वी आपण पेपरला सुद्धा वाचलं असेल की केंद्र शासनाकडून मराठी भाषेला अभिजात दर्जा जो मिळालेला आहे तो सहजासहजी मिळालेला नाही आहे.
बरोबर. नक्कीच.
ते आपण गेली 15 वर्षापासूनची ती मागणी होती आणि त्याच्या आधीपासून पण प्रत्येक राज्यकर्त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून प्रयत्न केले होते. ते आज 2024मध्ये त्याला मूर्तता प्राप्त झालेली आहे. पण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे मराठी भाषेला इथून कायमस्वरूपी ठेवलं तरच त्याचं महत्त्व अधोरेखित होणार आहे.
हं.
कारण मराठी भाषा इथून जर नष्ट करण्याचा काही मंडळींचा विडा उचललेला आहे आणि त्याचं स्वरूप आपण बघतोय, तर म्हणजे इथे जी मोठी घरं पुनर्वसनाच्या नावाखाली होतात आहे तिथे आपल्या मराठी टक्केवारी ते कमी करत चाललेले आहेत.
बरोबर. हं.
आता पण समोरचे जे टॉवर दिसत आहे तिकडे मराठी भाषिक उमेदवार जर घर घ्यायला गेला तर त्याला तुम्ही भाव 55 ते 60 हजार स्क्वेअर फीटचा जो आपल्याला परवडणारा नसतो आणि सर्वसामान्य त्यांचेच भाई मंडळी जातात तिकडे, बांधव जातात, त्यांना 30 ते 35 हजार जो रेडी रेकनर शासनाचा दर आहे त्या दरात घरं उपलब्ध होणार.
बरोबर.
म्हणजे ही गळचेपी पद्धतशीरपणे केली जाते ते. म्हणून आम्ही मराठी लोकांसाठी आमचं खास मागणं आहे, कारण पिंपळवाडीचा जो प्रकल्प झाला, तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दा घेतला त्यालाच तो म्हणजे कनेक्टिंग आहे.
हं, हं.
2000 साली जेव्हा जो पहिला प्रकल्प आपल्याकडे राबवला गेला त्या प्रकल्पात त्यावेळी लोकांना माहिती पण नव्हतं 33(7) काय, 33(9) काय, 33(10) काय आहे.
हं, हं.
त्यामुळे शासनाने त्यावेळी खरं तर चांगली एक स्कीम योजना राबवली होती पिंपळवाडीसाठी आणि चंद्रशेखर बघू त्याचे वास्तुविशारद होते त्या ह्याचे, आणि त्यांनी पिंपळवाडीचे ज्या जुन्या 10 बिल्डिंग होत्या तिथे फक्त 7 माळ्याचं, त्यावेळेचं शासनाचं धोरण 7 माळ्याच्या बिल्डिंग बांधायचंच होतं.
हं, हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळे त्यांनी पूर्णपणे 10च्या 10 बिल्डिंगचं पुनर्वसन करताना त्याच जागेवर 10 बिल्डिंगमध्ये त्या सर्व टेनंटना अकोमोडेट केलं होतं आणि त्यांच्यासाठी एक राखीव क्रीडांगण होतं, भूखंड, तिथलं कल्चरल सेंटर होतं, त्यांच्यासाठी आणखीन सुविधा तिकडे दिल्या होत्या.
हं, हं.
तिथे एक छोटं शिवमंदिर आहे ते पण त्यांनी तिथेच ठेवलं होतं. म्हणजे त्या लोकांना ते खरंच दर्जेदार म्हणजे स्वरूपाचं एक तिथे म्हणजे राहण्यासाठी वसाहत होऊ शकली असती.
हं, हं.
परंतु दुर्दैवाने त्यावेळी जे शासनकर्ते होते त्यांनी ऐन वेळेला कच खाल्ली. म्हाडांनी पण सांगितलं की आमच्याकडे त्या सुविधा राबवायला आमच्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे आम्ही हा प्रकल्प बाहेरच्या विकासाला देतो.
बरोबर.
आणि त्या खाजगी विकासकाने नंतर त्या प्रकल्पाच्या नावाखाली सुरुवातीला ते टेनंटची फसवणूकच केलेली आहे, कारण तो इश्यू आम्ही चांगला हँडल केला.
सुरुवातीला सांगताना सांगितलं की आम्ही 33(7मध्ये आम्ही ह्या परवानगी आणून त्याचं पुनर्वसन करतोय, त्यामुळे त्या लोकांना फक्त 225 चौरस फुटाचीच घरं मिळाली. परंतु 33(9मध्ये जर तुम्हाला जर गृहनिर्माण प्रकल्प राबवायचा असेल तर त्यासाठी 300 स्क्वेअर फीटच्या सदनिका बांधायच्या आहेत. त्याच्यानंतर काही मंडळी आमच्याच मित्र येते ते पण हायकोर्टात गेले आणि हायकोर्टातून त्यांनी ती केस जिंकलेली पण आहे. कारण जर 33(9मध्ये जर हा प्रकल्प राबवला तर त्यांना शासनाच्या धोरणात त्या 300 स्क्वेअर फीटची घरं मिळायला पाहिजे.
हम्म, हम्म.
आज त्यांच्यामुळे त्यांची पुन्हा अडवणूक तीच झालेली आहे की आम्हाला 225मध्ये ॲकोमोडेट केलेलं आहे, प्रत्यक्षात एलिजिबल आम्ही 300 स्क्वेअर फुटामध्ये आहे, मग उरलेला आम्हाला 75 स्क्वेअर फीटचा आता तोपर्यंत शासनाची भूमिका बदललेली आहे.
बरोबर. बरोबर.
शासनाने आता धोरण बदलल्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे की 30 वर्ष जुन्या बिल्डिंग, म्हणजे त्यांनी 2000 साली बिल्डिंग बांधून झाली, आज त्याला 24 वर्ष आली, अजून त्याला OC मिळालेली नाही आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
अजून तिथे OC मिळालेली नसल्यामुळे त्या सर्व बिल्डिंगचे जे लायबिलिटीज आहेत, शासनाच्या असतील, महापालिकेच्या असतील, त्या सगळ्या थकीत स्वरूपात तिकडे आहेत.
आहे.
त्या कशा तरी त्या मॅनेज केल्या जात आहेत. उद्या तो एखादा इश्यू जर झाला, आणि अशी ही पिंपळवाडी एक उदाहरण आहे आपल्यासमोर, जिथे मराठी वस्ती तिकडे 90% पूर्वी होती, पण आज तिथे आपण चित्र बघतोय, टॉवर एक झालेला आहे, तिथे सर्व परप्रांतीय घुसलेले आहेत आणि आपला मराठी माणूस फक्त अजून OCची वाट बघतोय.
बरोबर.
त्यामुळे हा म्हणजे विषय गंभीर आहे आणि शासनाने म्हणून आमची प्रामुख्याने तीच मागणी आहे की जिथे जिथे पुनर्वसन प्रकल्प राबवले जातील तिकडे तुम्ही त्वरित त्याला OCची प्रक्रिया करून त्यांचा कन्व्हेन्स डीड करून देणं गरजेचं आहे.
नक्कीच, नक्कीच. हो.
कन्व्हेन्स डीड हा मुद्दासुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे आणि ती आमची मागणी आहे
आम्ही आता त्याच्यात पण टाकला आहे.
वाचलं मी.
शासनाकडे. कारण इथून विजयश्री सोसायटी म्हणून जी आहे त्या विजयश्री सोसायटीचा 2004 साली त्यांनी पुनर्बांधणी केली.
हम्म, हम्म.
ती पुनर्मांडणी केल्यावर दरम्यानच्या काळात 2011 साली पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक खिडकी योजनेअंतर्गत कन्व्हेन्स डीड योजना राबवायचा प्रयत्न केला आणि त्यांनी अपील केलं सर्व सोसायट्यांना की तुम्हाला जर तुमची ही खाजगी हे करायची असेल, कन्व्हेन्स डीड करून घ्यायची असेल तर तुम्ही म्हाडाकडे ॲप्लिकेशन देऊन त्याच्या हे करा.
बरोबर. हम्म.
परंतु 11पासून त्या सोसायटीच्या सेक्रेटरीने आणि आम्ही प्रयत्न केले पण त्याला अजूनपर्यंत यश आलेलं नाही.
हां. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही किती फरकाने निवडून याल?
आम्ही ह्या इलेक्शनला आम्ही उतरलो, हा आम्ही विजयासाठी किंवा याच्यासाठी आम्ही उतरलो नाही आहे. आमचा उद्देश एकच होता की आम्हाला सर्व मित्रांनी आम्हाला विचारलं की आपले मतं ही जे आपण मतं हे काढलेत 11 पॉईंट, त्या 11 पॉईंटवर आपण लोकांपर्यंत कसं जाऊ हे आम्हाला उद्देश होता आणि त्या उद्देशाने आम्ही उतरलो आहे. आज हा जी दोष आहे, जर तुम्ही जर आता मला बोललात फरकाने, जर मराठी एक टक्का जर संपूर्ण जर एकत्र माझ्याकडे म्हणजे त्यांनी वोटिंग केलं तर मी निश्चित विजयी होऊ शकतो, एवढी मला गॅरंटी आहे. पण मराठी टक्का आमच्या मराठी लोकांना आपल्याला हे जोपर्यंत काय बोलताना प्रत्येक ठिकाणी बघतो आपण की मराठी माणसं जागा हो, हिंदू जागा हो, पण हिंदू जागा व्हायच्या मराठीने जागा झालं पाहिजे. काही हिंदू बोलणारेच मंदिरे तोडतात आहेत.
आज आमच्या इथे जे आहेत ना विकासक, हे हिंदू आहेत, पण ते विकासक हिंदू माहिती मी त्यांना मानतच नाही.
बरोबर.
कारण काय माहिती आहे का, ते फक्त बिझनेसमन आहेत, त्यांना मंदिराची काय पडलेलीच नाही आहे. पण कमीत कमी मराठी माणसाने जागा झालं ना तरी भरपूर झालं. आज जर आम्ही हा चळवळ करतो नाही, फक्त त्या सर्व पक्षांना ही आमचे एक सूचना म्हणून आम्ही त्यांच्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही जर आज आज आम्हाला हे नाही केलं, मदत नाही केली, तर पुढे हा मराठी टक्का राहणारच नाही आहे.
हम्म.
जर मराठी का यासाठी आम्ही मराठी लोकांना पण आम्ही सांगतोय की तुम्ही एकत्र या आणि एकजुटीने मदत केली तरच काहीतरी हालचाल होऊ शकते, नाही हालचाल होऊ शकणार नाहीये. आज ह्या लोकांना जर आपल्याला इकट्ठा माहीत असं होतं मुसलमान एरिया एकजूट आपण वोटिंग करतात, तसं मराठ्यांनी मराठीसाठी एकजूट वोटिंग केलं तर काय फरक पडला? तर आज त्यांना तर कळेल सगळ्या पक्षांना की एकजूट आता हे मराठी पण एकजूट झालेली आहे.
बरोबर.
हा आमचा उद्देश आहे.
बरोबर. म्हणजे तुम्ही पण जसं आपल्या हुतात्म्यांनी जसं आपण चळवळ केली, त्यावेळेला आवाज उठवला, तेव्हा आवाज उठवणं फार कठीण होतं आणि आज तुम्ही आहे सपोर्टला त्यांच्या सगळ्यांच्या.
आणि आम्ही एक पाऊल टाकलं. मित्रांनी आम्हाला सांगितलं तू फक्त उभा राहा, आम्ही तुझ्यावर पाठी आहोत. नाही तर माझी इच्छाच नव्हती. मी लास्ट मुमेंट म्हणजे शुक्रवारी मी फॉर्म आणलाय आणि जो अपक्षाचा फॉर्म त्यांनी मला सांगितलं की तू आज भरूया आपण, कारण आम्ही सगळं बघितलं चित्र. कारण इथे उबाठाने पण आम्हाला दिला तो जैनच दिलाय, बीजेपीने सगळा तो ते स्थानिक आमदारच आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला प्रश्न नाही ना,
ते पण नॉन महाराष्ट्र मराठी नाही आहेत का?
नाहीच आहेत ते, जैनच आहेत ते.
अच्छा.
म्हणून आम्हाला त्याचाच आम्हाला दुःख वाटतं की आपल्या मराठी माणसं पण जर अशीच जर एका साध्या कार्यकर्त्याला दिलं असतं ना मराठी माणसाला, तरी आम्ही त्याच्याबरोबर उभा राहिलो असतो. कारण आमची मराठी मतं तुमच्यापर्यंत आम्हाला मतं पोचवायची आहेत.
नक्कीच.
आम्हाला इलेक्शनला आम्हाला शिवाय हे करायचं, आम्हाला माहिती आहे की आमची कॅपॅसिटी काय आहे. आम्ही पैशाने मोठे नाही आहेत, आम्ही फक्त मनाने मोठे आहेत आणि त्याने आम्ही संघर्ष करणार आम्ही एक नंबर आहोत. म्हणजे कुठेही जा आम्हाला संघर्ष आम्ही करू शकतो. आता मी एका पक्षाचा एक कार्यकर्ता आहे, पण आज त्या पक्षाने पण मी त्या पक्षाला पण सांगितलं की तुम्ही मराठी उमेदवार द्यायचे, पण त्या मराठी उमेदवार त्यांना देऊ शकणार का ते म्हणजे महाविकास आघाडीमुळे हा ही सीट उबाठाला गेली आणि आमची सीट त्या तिकडे गेली. तर त्याच्यामुळे आमचं हे इकडचं प्लॅनिंग सगळं बिघडलं, विस्कट येऊन टाकलं.
बरोबर बरोबर. म्हणजे तुमचं असं मत आहे की असं तुम्हाला असं सांगायचं आहे का लोकांपर्यंत की तुम्ही माणूस बघा, पक्ष बघू नका? म्हणजे जर एक्झाम्पल समजा आता बाळासाहेब शिवसेना, बाळासाहेबांची जी शिवसेना आहे, तर तिथे माणूस नाही बघितलं जात, पण त्या नावाला बघितलं जातं आणि वोट केलं जातं, असं तुम्हाला म्हणायचं आहे त्याच्या बाबतीत?
पक्ष
म्हणजे आता बघा, आपण बोलतोय की उबाठा ह्या पक्षामधून जैन माणूस एक आहे,
उमेदवार दिला.
उमेदवारी दिलेली.
उमेदवार आहे, ते उमेदवारी करतायत. तर तुम्हाला असं म्हणायचं आहे की म्हणजे सेना, शिवसेना ह्या नावावरती वोट जाणार आहे. तो माणूस काय आहे, मराठी आहे नाही आहे, त्याने किती काम केलंय, त्याला वोट नाही जात आहे,
माझं माझं
नक्कीच नक्कीच.
त्या पक्षाला जात आहे वोट.
नाही, माझं माझं जो प्रांजल मत आहे की आत्ता ह्या गिरगावात जी परिस्थिती आहे त्या गिरगावातल्या लोकांना वाटतं की नाही, आपल्याला मराठी माणसालाच निवडून द्यायचं आहे, म्हणून ते मराठी माणसाला आज जर मी फॉर्म भरल्यानंतर मला जी लोकं भेटतात आहेत, म्हणजे सगळे पक्ष भेटतात आहेत, असं एकच पक्ष नाही की सगळे मराठी माणसं भेटतात आहेत.
बरोबर आहे.
ते सगळे बोलतात की नाही, आम्ही यायला मराठी माणसालाच वोटिंग करणार म्हणून, असं सगळं चाललंय.
चाललंय चाललंय.
ही
नाही नाही, म्हणजे मला कळलं तुम्हाला काय बोलायचंय की सेना आहे, सेना तर लोक म्हणजे तुम्ही असं बोलताय की तुम्ही पक्षाला नका बघू, तुम्ही आपला मराठी माणूस कुठे आहे तो तिथे तुम्ही शोधा, मग तो सेनेचा नसला अपक्ष असला तरी चालेल.
तुम्ही नक्कीच, कारण तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचं एक बॅकग्राऊंड असं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जे उमेदवार आलेले आहेत
नक्की तर आणि
हम्म
ते सॉलिसिटर आहे, ॲडव्होकेट आहे, सगळं मान्य आहे, परंतु त्या व्यक्तींनी पहिला इतर पक्षांकडे सुद्धा उमेदवारीसाठी प्रयत्न केले, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्या पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी शेवटी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी मिळवली आणि इकडून हे निवडणूक लढवत आहेत. हा सुद्धा एक म्हणजे एकमेकांचं म्हणजे सहकार्य त्या समाजाचं असल्यामुळे
लाभ
हम्म हम्म.
शेवटी कोणी आला तरी आमच्याच समाजाचा येणार असा हा एक प्रयत्न आहे.
असं.
आणि ते आम्ही आमच्या पक्षांच्या वरिष्ठांना, मी सुद्धा काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, जवळजवळ 45-50 वर्ष मी इथे काम करतोय आणि माझे वडील पण सखा पाटलांपासून त्यावेळी काम करत होते असे.
अच्छा अच्छा, ते उद्यान, सखा पाटील उद्यान.
हो,
अच्छा.
तर अशा ह्या काँग्रेस पक्षाला मलबार हिलमध्ये जो ऐतिहासिक वारसा आहे, कारण आपण बघितलं तर मुंबई राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची स्थापना 1889 साली झाली, ती गवालिया टँक येथे झाली,
हम्म.
आता तुम्ही जर बघत असाल तर दक्षिण मुंबई म्हणजे कुलाब्यापासून ते दादरपर्यंत उमेदवारांची लिस्ट बघितलं तर 28 उमेदवार अमराठी आहेत आणि 4 ते 5 फक्त मराठी आहेत. म्हणजे कुठे आहे आपण हे तर मला म्हणजे नेत्यांना मी सांगतो की कुठे आहोत आपण याचा तरी विचार करा कमीत कमी.
नक्की.
अमराठी तुम्ही काय सगळीच मुंबई त्यांच्याच ताब्यात आहे. म्हणजे जसं बोलतात ना शिवाजी महाराजांनी सुरत लुटली म्हणून आज हे मुंबई लुटायला आलेले आहेत. आता मी तुम्हाला माहिती बोलला स्मशानभूमी होतं ना, मग तिकडे त्यांचे टावर विकले जात नाही म्हणून तिकडे हिंदूच्या स्मशानभूमी तिकडे काढून टाकून दुसरीकडे हलवणार आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
आणि ती पण सांगतो कुठे, ती बाणगंगेला घेऊन टाकणार आहेत, हे पण सांगतो तुम्हाला,
बरोबर.
वाळकेश्वर.
वाळकेश्वरला. मग ही काय
किशोरजी, तुम्ही रवीजी ठाकूर बरोबर आज किती वर्ष काम करताय किंवा काय तुमची ओळख आहे?
रवी आणि मी आज जवळजवळ गेली 25-30 वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि त्याच्यापेक्षा सामाजिक चळवळीतून आम्ही एकत्र आलेलो आहोत.
अच्छा.
कारण कुठचाही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आधी सामाजिक कार्यकर्ता असला पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे. कारण माझ्या घरातूनच मला तो वारसा मिळालेला आहे. तुम्ही इथून हाकेच्या अंतरावर जर बघितलं तर गावदेवी येथे माझ्या वडिलांचं चौकाला नाव पण दिलेलं आहे, अवधूत शामराव भाटकर चौक.
अच्छा.
कारण ते तिकडे सार्वजनिक गणेशोत्सव माध्यमातून लोकांची सेवा करायची वगैरे सगळं होतं.
हम्म हम्म.
आणि तोच वारसा पुढे मला म्हणजे त्यांच्या रक्तातूनच मिळाला असल्यामुळे गिरगावात आम्ही राहायला आल्यानंतर सुद्धा इथले जे काही प्रश्न त्यावेळचे होते, कारण मी वोल्टास कंपनीत 40 वर्ष सर्व्हिस केली, तो अर्थातच चिंचपोकळी म्हणजे हा गिरणी कामगारांचाच मगाशी तुम्ही बोलल्याप्रमाणे, त्यामुळे वोल्टास युनियन क्षेत्रात सुद्धा काम करताना मला कामगार चळवळ काय आहे ती आम्ही जवळून बघितलेली आहे.
हं. हं, हं. हं.
कारण आज जरी कामगार क्षेत्र इथलं हरपलेलं असलं तरी अजूनपर्यंत ते म्हणतात ना, म्हणजे ते दिवस आठवले की ती चळवळ आणि ते सगळे ऐन सुगीचे दिवस ते आपल्याला कायम लक्षात राहतात. कारण त्याच माध्यमातून जेव्हा वोल्टासमध्ये असताना मला शासनातर्फे मी प्रयत्न केला, मला ते 85-86ला गुणवंत कामगार पुरस्कार ही सुरुवात केली होती आणि त्यानंतर मी 1989ला त्यासाठी प्रयत्न केले आणि मला पहिल्याच प्रयत्नात ते यश प्राप्त झालं.
अच्छा, तुम्हाला
त्यावेळी मी, कारण शासनाची ती अटच आहे की तुम्ही जॉबला लागल्यानंतर परमनंट तुमची 10 वर्ष कमीत कमी सेवा झालेली असली पाहिजे आणि मला 31व्या वर्षी तो पुरस्कार मिळाला, माझी 10 वर्ष पूर्ण झालेली होती.
पुरस्कार कोणता मिळाला तुम्हाला?
गुणवंत कामगार पुरस्कार शासनाचा, म्हणजे ती एक पोचपावती मिळाल्यासारखं होतं ते.
अच्छा. वा, छान. नक्कीच.
कलेक्टर ऑफिसमध्ये माहितीचे अधिकारी हे त्याच्यावर महत्त्वाच्या कमिटीबरोबर होते. म्हणजे असं नाही त्याला पक्षाने पण त्याची दाद नाही घेतली. मग एवढा जर त्यांना पद देऊन सुद्धा म्हणजे गव्हर्नमेंटनी त्याच्या गव्हर्नमेंट आपले पक्ष फक्त नावापुरतं आहे हो. म्हणजे फक्त काय पहिला आपली पोळी कशी भाजता येईल ते बघत असतात, बाकी नाही.
बरोबर.
एवढं जर त्याला देऊन सुद्धा म्हणजे त्याला एवढं मिळालं आहे तर त्या कमीत कमी त्याचा फायदा पण आपल्या पक्षाने घेता आला नाही.
बरोबर.
हे दुर्दैव आपल्या आमच्या पक्षाचं.
तुमची आज तळमळ मला कळतेय.
ती ती
आज तुम्हाला काय करायचं आहे, फक्त मला निवडून द्या, म्हणजे मग मी म्हणजे काहीतरी लढाईसाठी मला पाहिजे ना, तलवार मला उचलायची आहे, तर मला त्याच्या मागे काहीतरी असलं पाहिजे.
हे मी नाही, मग त्यासाठी आम्ही काय म्हणलं की आम्ही आता याच्यामध्ये आम्ही लिहिलं, मी एक पाऊल टाकलेलं आहे. आता ते शेवटी एक दोन पाहत आहे, दोन पावलं आम्हाला पुढे आणलं, आम्ही आणलेलंच आहे. चार पावलं मराठी माणसाने यावी तर मला वोटिंग जर झालंच मराठी. आता इथे आपल्या मलबारीमध्ये 1,20,000 मत मराठी मतं आहेत आणि बाकी अमराठीमध्ये 8 भाषिक आहेत, 8 ते 9 भाषिक आहेत, ते 1.70 आहे, 1,70,000. जर 1.20 जर मला मतदान जर झालंच आणि मराठी टक्का हा आपल्याला वोटिंग करतोच करतो, म्हणजे तो असं नाही की घरी बसत नाही आहे.
बरोबर.
पण आज पण मग गिरगावात मी चौकशी विचार आमचे मी भेटतो मित्रांना, त्याच्यामध्ये काय करतात की मित्र बोलतात की अरे कोण आम्हाला उमेदवारच नाही. शेवटी त्याशी आम्हाला ह्या एक भाटकरांनीच त्या मित्रांना अरे आपला मराठी उमेदवार राहिलाय ना, मग ठीक आहे, मग आम्ही त्याला वोटिंग करू. जर अशा पद्धतीने जर का लोकांनी जर आम्हाला वोटिंग केलं तर आम्ही विजयी होऊ शकतो.
केलं.
आणि हेच मी आम्ही त्या मराठी लोकांना आम्हाला हेच विनंती आहे, हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही आम्हाला जर आज साथ दिली तर मी कायमस्वरूपी, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी मराठीसाठी काम करत राहील, एवढी मी नक्की त्यांना आश्वासन देऊ शकतो.
नक्कीच नक्कीच. नक्कीच नक्कीच. बरोबर. आता एक प्रश्न वहिनींसाठी. <laughs> वहिनी, मला सांगा, राजकारण आणि फॅमिली यामधला काही अनुभव तुम्हाला आहेत का तुमच्या गाठीशी? म्हणजे त्यांनी राजकारण, समाजसेवा आणि आपली फॅमिली लाईफ हा समतोल व्यवस्थित साधला का?
साधला.
राजकारण पण पाहिलं त्यांनी आणि फॅमिली पण पाहिली आणि अजूनही पाहतात ते पुढे. हे झगडतात फक्त फक्त मराठी लोकांसाठीच.
अच्छा, आणि त्याचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे त्यांचा, तुमचा त्यांना?
मराठी लोकां. हो हो, पूर्ण पाठिंबा आहे. हो हो, त्यांचा मला आहे, माझा पण त्यांना पाठिंबा आहे, पूर्ण पाठिंबा आहे.
<laughs>
2007 साठी स्वतः इलेक्शनला तिला उभं केलं होतं
2007मध्ये इलेक्शन मी लढलेली आहे.
अच्छा
नगरसेवकसाठी.
कॉर्पोरेशन सेकंड नंबर आपण आलेलो तिथे 2007.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हालाही त्याचा थोडासा अनुभव आहे.
अनुभव आहे आहे.
आणि ती महिला जिल्हाध्यक्ष पण होती काँग्रेसची,
जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष पण होते मी.
क्या बात आहे, हे तर मला माहितीच नव्हतं.
हो, 5 वर्ष ते पण, 5 वर्ष ते पण केलं मी महिला जिल्हा अध्यक्ष पण.
महिला जिल्हा. आणि त्यावेळेला आम्ही फुल फेजमध्ये आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही भरपूर का म्हणजे लोकांपर्यंत आम्ही समस्याच्या पोहोचणं पण उलट आम्ही जेल ते लहान मुलांचं जेल आहे ना,
पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा
हा हा हा,
त्या तिकडे पण जाऊन तिकडे सगळ्यांना
डोंगरीला,
डोंगरीला डोंगरीला.
त्या म्हणजे भाऊबीज बोला काय त्यांच्या तिकडे जाऊन त्यांना.
डोंगरीला हो. रक्षाबंधन भाऊबीज त्या ठिकाणी कार्यक्रम पण राबवलेत मी.
पण आम्ही असं कुठचं असं काम नाही ना केलं. आम्ही हॉस्पिटलमध्ये पण आता इंदिरा गांधी जयंती याच्या वेळेला पण आम्ही फळ वाटप केलेलं.
फळ वाटप केले तिकडे जाऊन, जे जेला, जीटीला, जैन हॉस्पिटलमध्ये कार्यक्रम राबवतच राहिले मी.
राजीव गांधी यायला पण असं एक एक आम्ही कार्यक्रम करत असतो.
नाही, असं प्रत्येकाने करावं. आणि खरंच मराठीचा दर्जा मिळालाय, अभिजात दर्जा मिळालाय, तसा तो टिकवणं खूप म्हणजे कसं आहे माहितीये, मिळणं सोपं आहे पण टिकवणं फार
टिकवणं महत्वाचं.
खूप कठीण.
कठीण आहे, फार कठीण आहे.
बरोबर.
आणि तुमची अशी चळवळ बघून तुमचं असं बोलतात ना, आज तुमच्या अंगामध्ये मला असं यंग युथ वाटतं एकदम, की अरे काय म्हणजे असं ह्यांचं जर ह्या वयाला जर हे एवढे उत्स्फूर्तपणे करतायत तर आपल्या ह्या तरुण पिढीने का नाही केलं पाहिजे, उलट त्यांनी जास्त लक्ष दिलं पाहिजे त्याच्यामुळे.
उलट माझं तर बरोबर, माझं तर मत आहे तरुण पिढीने खरोखर पुढे यायला पाहिजे. राजकारणात तुम्हाला यायलाच पाहिजे. तुम्ही असं बोलू नका की राजकारण फक्त याच्यावर नाही. आज माझ्यासारखे मित्र असले तर तुम्हाला कोण नाही मित्र मिळणार. तुम्ही एक पाऊल पुढे टाका, सगळं काय मिळेल तुम्हाला, सगळं काय मिळेल.
बरोबर
तुम्ही उलट या पुढे. तुम्ही जर चांगलं काम करत असेल तुम्हाला कोण मदत नाही करणार, सगळे मदत करणार आहे.
बरोबर आहे. एक पाय पुढे टाकलं तर 10 पावलं आपल्या बरोबर येतील, पण एक पाऊल ते खूप महत्वाचं
10 पाऊल पुढे. बरोबर.
महत्वाचं आहे.
आहे.
महत्वाचं आहे.
आज मी याने बोल, तू पहिलं पाऊल तर टाक, मी फॉर्म तर भर, मग बाकी बघू का पुढे काय होतं ते. मग त्या पद्धतीने मी पुढे टाकत आलो. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, माझ्याकडे पैसे सांगितलं सगळं डिटेलमध्ये. तेव्हा ते बोलले की नाही ठीक आहे, आपण बघूया, आपल्याला काय जास्त काय करायचं नाही आहे, खर्च काय होणार नाही आपला, नाही मोठ्या पक्षांसाठी आपला काय खर्च करायचा नाही आहे.
बरोबर बरोबर. आणि माझं असं मत आहे की मराठी जिथे उभा आहे ना माणूस, जो कॅन्डिडेट आपला मराठी आहे, त्याला खर्च करायची गरजच नसली पडली पाहिजे.
या सर्व
त्याचं कार्यच बोललं पाहिजे की बाबा मी आज 5 वर्ष निवडून आलो ना, मी आज हे कार्य केलं, पुढच्या वेळेला मला का पैसे वाटायचे, का पैसे द्यायचे किंवा का पैसे खर्च करायचे. आपण आपलं तुमचं जे कार्य आहे तेच बोललं पाहिजे. आज तुम्ही बघा ना केवढ्या कळकळीने बोलताय ना की मराठी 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 मराठी, जागे व्हा जागे व्हा. नमस्कार.
नमस्कार.
<laughs> आपलं नाव मॅडम?
माझं नाव सुमित्रा महेश शेर्लेकर.
अच्छा, तुम्ही सरांबरोबर गेले किती वर्ष?
सरांबरोबर जवळजवळ 14 वर्ष एकत्र आहोत आम्ही, काम करतो आहोत देवळाच्या माध्यमातून.
अच्छा.
वैद्यवाडी इथे विठ्ठल रखमाईचं जे मंदिर आहे त्याच्यावर मी ॲज अ सेक्रेटरी म्हणून कार्यरत आहे.
हां हां.
तर आमच्या संस्थेमध्ये साहेब पण काम करतायत, रवी साहेब, त्यांच्याबरोबर गेली 14 वर्ष त्यांच्या संपर्कात आहे.
हं, हं.
म्हणजे सामाजिक कार्यामध्ये त्यांच्या बरोबरीने मी तेवढीच उभी आहे.
अच्छा. वा, छान छान. आणि तुम्हाला तुमच्या फॅमिलीमधून सपोर्ट आहे ह्या सगळ्या गोष्टीला?
हो हो, नक्कीच नक्कीच.
अच्छा. बरं, तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्याबद्दल की सरांचं काय असं विजयी व्हावं मस्त एकदम छान?
हा, माझं एकच म्हणणं असेल की गेली 14 वर्ष तोच आमदार, तोच नगरसेवक, तोच खासदार, काही बदल नाही गिरगावमध्ये. आम्हाला बदल हवा आहे मराठी माणसांना.
बरोबर.
हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि बदल घडवण्यासाठी आम्हाला पहिली गोष्ट तर आमचा उमेदवार हवा आहे, आमच्या हक्काचा उमेदवार, आमच्या हक्कांसाठी आमच्या ज्या मागण्या आहेत आणि जो माणूस सर्वसामान्यांमधून येतो त्याला सांगायची गरज लागत नाही की मराठी माणसासाठी काय केलं पाहिजे, तो खंबीरपणे उभा असतो.
हं, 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 हं,
आणि यांना सांगायची गरज लागणारच नाही, कारण ज्या पद्धतीने मी गिरगावसाठी तळमळीने काम करते ना, त्याच पद्धतीने रविदादा काम करतायत म्हणजे आपल्या या सगळ्यासाठी, आणि प्रत्येक क्षेत्रात तेही अग्रसर आहेत.
हं.
त्यामुळे मलाही असं वाटतं की आपल्या माणसाने उभं राहिलं पाहिजे आणि ही निवडणूक चुरशीची व्हायला पाहिजे, कारण इथे अमराठी माणूस बाकीच्या ठिकाणी उमेदवार म्हणून लढत आहे, तर आमच्या गिरगावातून अपक्ष म्हणून मराठी उमेदवार लढतोय, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
सर, आपली निशाणी काय आहे?
माझी निशाणी शिट्टी.
शिटी.
म्हणून आम्ही एक स्लोगन पण दिले आहे, अपना वतन अपनी अपना अपना देश अपना वतन अपनी निशाणी शिट्टी शिट्टी करके आम्ही हा स्लोगन पण टाकलं.
हा. ही शिटी तुमची कशी आहे? एक वॉर्निंग आहे मराठी माणसाला की तू जागा हो.
तसं समजा आता आम्ही काय बघा, आम्ही तीन चिन्ह मागितली होती.
<laughs>
त्या तीन चिन्हामध्ये जर आम्हाला निवडणूक अधिकाऱ्यांनी जर ती दिलं असेल तर त्या म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांचंच मी हे मानेल की बाबा त्यांनी आम्हाला जागरूकता करण्यासाठी, लोकांना, मराठी लोकांना जागृत करण्यासाठी शिट्टी दिली आहे.
हं, हं. शिटी दिली आहे. एक शिटी वाजवून दाखवता का?
ए, ती शिट्टी नाही वाजवत आहेत मला, ही शिट्टी वाजवू शकतो, ही शिट्टी वाजवू शकतो.
वाजवा ना. <laughs> वा वा वा, छान छान, खूप मस्त. हा गजर खूप छान केलात तुम्ही आणि नक्कीच असा तुमच्यावरती मतदानाचा गजर होऊ देत, सगळ्यांची मतं मिळू देत तुम्हाला, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, 185 मलबार हिल वॉर्डमधून जे रवीजी ठाकूर आज अपक्ष म्हणून उमेदवारी लढत आहेत, त्यांचं म्हणणं आपण ऐकलं आणि ऐकून इतकं बरं वाटलं की त्यांचा फक्त मुद्दा मराठी माणसाला धरून आहे. बाकीचा त्यांना, त्यांच्या मिसेसला, त्यांच्या सहकाऱ्यांना दुसरं काही म्हणायचं नाहीये. त्यांना एकच म्हणायचं आहे की मराठी माणसा जागा हो, आता तू जागा हो. आणि खरंच आता जागा होण्याची गरज आहे सगळ्यांना, कारण की जर मराठी माणूस मुंबईमधून गेला ना तर आपला पुढे फार वाईट अवस्था होणार आहे आणि ती होऊ नये म्हणून रवीजी ठाकूर खूप मोठा प्रयत्न करतायत आणि कृपया करून त्यांच्या प्रयत्नांना यश द्या, त्यांना सगळ्यांनी सपोर्ट करा. त्यांनी 185 वॉर्डमधले जे मतदान करणार आहेत त्यांनी मराठी माणसाला सपोर्ट करा आणि ही माझी सुद्धा कळकळीची एक इच्छा आहे. त्यांची निशाणी आहे शिटी, तर निशाणी लक्षात ठेवा आणि नक्कीच तुम्ही शिटी या चिन्हाला प्रेस करा. ही शिटी येणाऱ्या काळात तुमचं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी मदत करेल. ही दिसायला फार छोटी आहे पण याचा आवाज फार मोठा आहे. तर नक्कीच मित्रांनो, मी सुद्धा तुम्हाला एक कळकळीची विनंती करते, रवीजी ठाकूर यांना प्रचंड मतांनी विजय करा आणि जर तुमचे एक वोट तुम्हाला मुंबईत टिकून ठेवण्यासाठी मदत करेल तर प्लीज कृपया करून त्यांना यश द्या. धन्यवाद. आणि Sonal Chitrakatha ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, विसरू नका. म्हणजे आपल्याला अजून छान छान व्यक्तींबरोबर ती बोलता येईल आणि मला तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल. धन्यवाद. मस्त राहा, आनंदित राहा, एन्जॉय करा. नमस्कार.